Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. टिटवाळा येथील एका गृहसंकुलाच्या परिसरात शुक्रवारी मध्यरात्री एका महिलेवर 3 ते 4 भटक्या श्वानांनी हल्ला चढवत तिला गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून त्याचे CCTV footage समोर आले आहेत. सदर महिलेची प्रकृती चिंताजनक असून मुंबईतील JJ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. भटक्या श्वानांनी केलेल्या हल्ल्यात जखमी झालेली महिला ही साधारण 60 वर्षीय असून भिक्षेकरी किंवा कचरा वेचक असण्याची शक्यता प्रत्यक्षदर्शींकडून व्यक्त केली जात आहे. या महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. टिटवाळ्यातील रिजन्सी गृहसंकुलाच्या मागील बाजूस ही घटना घडली. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास या भागातील 3 ते 4 भटके श्वान महिलेच्या अंगावर धावून गेले. चारही श्वानांनी एका वेळी या महिलेवर हल्ला केल्याने महिला खाली कोसळली. सदर आवाज ऐकून परिसरातील काही रहिवाशांनी गृहसंकुलाच्या रखवालदारांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी श्वानांनी त्या महिलेला सोडून पळ काढला. जागरूक नागरिकांनी तातडीने या महिलेला रुग्णवाहिकेकडून गोवेली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. बांगलादेशामध्ये कित्येक दिवसांपासून हिंदू समाजावर अन्याय आणि अत्याचार होत असल्याच्या घटना सातत्याने घडत आहे. याच्याच विरोधात आता दिवा शहरात सकल हिंदू समाजाने आवाज उठवत बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचार विरोधात निषेध आंदोलन केले. त्याचसोबत एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे अशा घोषणा देखील उपस्थित आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आल्या. तसेच बांगलादेशामधील हिंदूंना व मंदिरांना संरक्षण द्यावे अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी हिंदुत्ववादी संघटना, वारकरी संप्रदाय, हरेराम हरे कृष्ण, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बांगलादेशातली आपली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता अनेक हिंदू निष्पाप लोकांचा, आमच्या भावबंधांचा जीव, आमच्या भावबंध तिथे जीव गमावत आहेत. हा आपण पाहिला असाल 5 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट पर्यंत, 5 ऑगस्ट 2024 ते 10 ऑगस्ट 2024 पर्यंत मला वाटतं आपल्या अल्पसंख्याक हिंदू बांधवांनी मला वाटतं जवळपास 232 जणांनी जीव गमावला आहे. आणि जर आपण पाहिलात तर 4 ऑगस्ट एक आंतरराष्ट्रीय मीडियाच्या रिपोर्टनुसार जर आपण पाहिलात तर 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत, 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत जवळजवळ 2010 दंगली तिथे घडल्या आहेत. 69 मंदिरांवर तिथे अटॅक झाले आहेत आणि 157 घरांवर लूटमार झालेली आहे, अटॅक झालेला आहे. आज आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आज इथे निषेध आंदोलन व्यक्त करत आहे. आम्ही त्या बांगलादेशात घडणाऱ्या त्या आमच्या हिंदू बांधवांवर घडणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत, त्याबद्दल आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करत आहे. म्हणून.
गोंदिया जिल्ह्यातील वैनगंगा व पांगोली नदीपात्रातून गेल्या अनेक दिवसांपासून चोरटी वाहतूक सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांना जिल्हाधिकारी तसेच अप्पर तहसीलदार गोंदिया यांच्या पथकाने मोठी कारवाई केली. गोंदियाच्या डांगुर्ली घाट येथून नागपूरकडे जात असलेल्या या रेतीच्या 6 वाहनांना थांबवून त्यांची चौकशी केली असता विनापरवाना वाहतूक करत असल्याचे लक्षात आले. या सर्व वाहनांना डिटेन करून गोंदियाचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे लावण्यात आले आहे. महाराष्ट्राचे श्रद्धाचे स्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी साकारत असून येत्या 17 मार्च रोजी तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती दिनी प्राणप्रतिष्ठा व मंदिराचा लोकार्पण भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी ह.भ.प. कैलास महाराज निश्चिते, किल्ले रायगड येथील राजपुरोहित प्रकाश स्वामी काशीनाथ जंगम यांच्यासह प्रतिष्ठेचे विश्वस्त व सदस्य उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात आंबेडकरवादी व परिवर्तनवादी चळवळीकडून ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले आहे. सत्ताधारी पक्षाकडून देशामध्ये ईव्हीएमचा गैरवापर केला जात आहे, यामुळे लोकशाही धोक्यात आली आहे असे म्हणत आंबेडकरवादी चळवळ रस्त्यावर उतरली आहे. ईव्हीएमचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीकडून प्रतिकात्मक ईव्हीएम जाळून निषेध करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शहरातील आंबेडकरी चळवळीतील रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वात क्रांती चौकात ईव्हीएम दहन करण्यात आले. आता आलेले सरकार हे फक्त ईव्हीएममुळे निवडून आले. 1932 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जातीय निवाडा जाहीर केला होता, यामध्ये आम्हाला मतदानाचा अधिकार जाहीर केला होता, तो अधिकार हिरावून घेण्याचे काम भाजप व संघ करत आहे, अशी प्रतिक्रिया रमेश गायकवाड यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. राज्यात सातत्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना दिसत आहे. नापीक, कर्जबाजारीपणा, दुष्काळ अशा विविध कारणांनी शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहे. विधानसभा निवडणुकीच्या 60 दिवसांच्या काळात विदर्भातील तब्बल 167 शेतकऱ्यांनी आत्महत्या करत आपलं जीवन संपवलं आहे. महाराष्ट्रात उर्वरित ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रमाण वाढत असल्याचं वक्तव्य किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केले आहे. त्यामुळे केंद्र सरकारने ही बाब लक्षात घेत महाराष्ट्रासाठी विशेष पॅकेज देत शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी पावलं टाकावीत अशी मागणी किसान सभेनं केली आहे.
महाराष्ट्रात महायुतीची सत्ता स्थापना झाल्यानंतर सध्या विधानसभेचे कामकाज सुरू आहे. मुंबईत राज्याचे विशेष 3 दिवसीय अधिवेशन सुरू आहे. शनिवारी 7 डिसेंबर आणि रविवारी 8 डिसेंबर असे 2 दिवस सत्ताधारी आणि विरोधक आमदारांचा शपथविधी पार पडला. यानंतर आज विशेष अधिवेशनाचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. आज विधानसभा अध्यक्षांची निवड करण्यात आली. अखेर भाजप नेते आणि आमदार राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. बांगलादेशातील परिस्थिती काय आहे हे सध्या संपूर्ण जगाला माहीत आहे. येथे अल्पसंख्याकांना कसे लक्ष्य केले जात आहे, त्यांच्यावर होणारे अत्याचार वाढत आहे. या पार्श्वभूमीवर भारतात देखील अनेक ठिकाणी निदर्शने करण्यात आली. बांगलादेशाच्या सीमेला लागून असलेल्या आसाममधील जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने झाल्याचं चित्र समोर आलं आहे. आता बराक व्हॅलीमधील हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये बांगलादेशी ग्राहकांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली. जोपर्यंत हिंदू समाजातील लोकांवर होणारे हल्ले थांबत नाही तोपर्यंत कोणत्याही बांगलादेशीयांना मदत केली जाणार नाही असं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवण्याचा आदेश शिवसैनिकांना दिल्यानंतर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी प्रचंड नाराज झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अबू आझमी यांनी विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचं स्पष्ट संकेत दिले आहे. तर दुसरीकडे भिवंडीचे आमदार रुईस शेख यांनी कालच सोशल मीडियावरून ठाकरे गटाच्या हिंदुत्ववादी भूमिकेचा विरोध केला होता. त्यामुळे आता समाजवादी पक्षाचे दोन्ही आमदार मविआतून बाहेर पडतील असे स्पष्ट संकेत मिळत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. मात्र आता निकालानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निकषात मोठे बदल केले जाणार असल्याचं बोललं जात आहे. आता यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार निशाणा साधलाय. संजय राऊत यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या योजनेचा बोजा सरकारच्या तिजोरीवर पडतोय, त्यामुळे ती योजना बंद करायला हवी. आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत असा धक्कादायक खुलासा संजय राऊत यांनी केला. आता आमची एवढीच प्रार्थना आहे की ज्या महिलांना पैसे दिले ते काढून घेऊ नका, त्यांना नोटीस पाठवून पैसे जमा करा असे सांगू नका. तुम्ही काहीही करू शकता, हे जे काही सुरू आहे त्यावर आमचं बारीक लक्ष आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.